नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा बुद्धिमत्ता या विषयातील तर्कसंगती व अनुमान याच्यामधील nati natesambandh यावर आधारित काही प्रश्न सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, नात्याचे प्रश्न सोडवताना आपण या ठिकाणी आपण स्वतःला ठेवायचे आणि मगच आपण या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत, म्हणजे आपल्याला प्रश्न सोडवायला सोपं जातं. आता बघा, आपल्याला यासाठी nati माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला बेसिक तर माहीत असतं आणि बाकी जी nati आहेत, जी जरा नाही का लांबची nati असतात, ती आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या नात्यांबद्दल एक शॉर्ट्स व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती natesambandh लिहू शकता. आता बघा, आपल्याला माहिती आहे की आईच्या आईला आपण आजी म्हणतो, आईच्या वडिलांना आपण आजोबा म्हणतो, आईच्या बहिणीला आपण मावशी म्हणतो, आईच्या भावाला आपण मामा म्हणतो. हे झालं आईकडची nati. आता वडिलांच्या भावाला आपण काय म्हणतो, तिथे आपल्याला प्रश्नच विचारला आहे. वडिलांच्या भावाला आपण काय म्हणतो? काका म्हणतो. वडिलांच्या वडिलांना आपण आजोबा म्हणतो, वडिलांच्या आईला आजी म्हणतो, वडिलांच्या बहिणीला आपण आत्या म्हणतो. हे बेसिक nati आपल्याला माहिती आहेत. आता त्याच्या पुढची पण काही nati असतात, ती सुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. बघा, आता आपण प्रश्न सुरुवात करूया. पहिला प्रश्न इथे विचारलाय, वडिलांच्या भावाला काय म्हणतात? मग आपल्याला माहिती आहे वडिलांच्या भावाला आपण काय म्हणतो? काका म्हणतो. बघा, आपले वडील आहेत तर आपण त्यांच्या भावाला काय म्हणतो? काका म्हणतो. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, काका. पुढचा प्रश्न बघा, आईच्या सासऱ्यांना काय म्हणतात? मग बघा, आईचे सासरे म्हणजे आपल्या पप्पांचे वडील, मग त्यांना आपण काय म्हणतो? तर त्यांना आपण आजोबा म्हणतो. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आजोबा. पुढचा प्रश्न बघा, मी माझ्या मावस बहिणीचा कोण? आता इथे बघा, मी विचारले म्हणून मग इथे मी माझ्या मावस बहिणीचा. आता मावस बहीण म्हणजे कोण? बघा, मावस बहिणीचा कोण विचारले, मावस बहिणीचा कोण. आता आपल्याला माहिती आहे मी माझ्या मावस बहिणीचा हा कोण असं विचारलेलं आहे. मावस बहीण म्हणजे काय? आपल्या मावशीची मुलगी. मग ही कोण? बघा, आपली मावशी. ही कोण? मावशी. आणि मावशीची ही कोण?
मुलगी. मावशीची ही कोण? मुलगी. मग मावशीची बहीण म्हणजे आपल्या आपली कोण झाली? ती मावस बहीण झाली. मग आपल्याला माहिती आहे मावशी म्हणजे काय? आपल्या आईची बहीण, आपल्या आईची बहीण, हो की नाही? मग जर आपल्याला आपल्या मावशीची बहीण म्हणजे आपली जर माव मावस बहीण असेल तर मग मी मावशीचा कोण विचारले, हो की नाही? मग बघा जर आपल्याला हिची आई मावशी लागते तर हिला सुद्धा आपली आई कोण लागणार आहे? तर बघा मग हा कोण असणार आहे? तर मावस भाऊ. कारण आत्ते भाऊ येतच नाही, कारण आत्या लागेल का ही? हिच्यासाठी ही आत्या लागेल का? नाही, कारण हिच्या पण आईची ही बहीण किंवा हा भाऊ आहे, है की नाही? बहीण किंवा भाऊ आहे, म्हणून ते काय मावस भाऊ. आता भाऊ येत नाही कारण इथं मामे भाऊचा पर्यायच नाही आहे, म्हणून मी इथे काय येणार आहे? मावस भाऊ. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण या दोघी ज्या अर्थी एकमेकांच्या बहिणी आहेत त्या अर्थी याची ही मावशी आहे, मावशीची मुलगी मावस बहीण, मग या दोघी बहिणीच आहेत, म्हणजे हिच्या पण आईची बहीण आहे, म्हणजे ही पण मावशी झाली आणि मावशीचा मुलगा म्हणजेच कोण? मावस भाऊ. म्हणजे मग हे कोण आहे? हा मावस भाऊ आणि ही मावस बहीण, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा पुढचा प्रश्न आहे, सागरची काकू ही सूरजची मामी आहे तर सूरज सागरचा कोण? बघा दिलेल्या माहितीनुसार हा सागर आहे, हा सागर आणि हा सूरज आहे. आपल्याला सांगितले सागरची काकू. आता काकू म्हणजे कोण? तर काकांची बायको, म्हणजे ही कोण? काकू, बरोबर आहे. मग सागरची जी काकू आहे ना, सागरची जी काकू आहे ती सूरजची कोण लागते? मामी लागते. सूरजची कोण लागते? ही मामी लागते. आता बघा सार सागरची काकू आणि सूरजची मामी, तर सूरज सागरचा कोण? म्हणजे सूरजचं नातं विचारलं याच्याशी, हो की नाही? आपल्याला याचं नातं काढायचं की हा सूरजचा कोण. आता बघा सूरजची मामी लागते म्हणजे सूरजचा हा कोण आहे? मामा आहे. बघा इथे मी याचं नातं लिहिते, इथे याचा हा कोण आहे? मामा आणि ही आहे मामी, बरोबर आहे. मग आपण मामा मामी कुणाला म्हणतो? तर आईच्या बहिणीला म्हणतो. मग ही सूरजची सॉरी ही सूरजची आई आणि आईचा हा कोण? भाऊ, आणि भावाची भावाला आईच्या भावाला मामा म्हणतात आणि मामाची बायको म्हणजेच मामी झाली, बरोबर आहे. मग सूरजची जर ही आई आहे आणि हा काकू ह्याची मामी लागते, मग आता बघा म्हणजे इथे सूरजची आई सुद्धा असेल आणि आपण काका कुणाला म्हणतो? तर वडिलांच्या भावाला. मग हे सूरजचे वडील, बरोबर आहे की नाही? म्हणजे हे दोघं सुद्धा कोण आहेत? भाऊ भाऊ आहेत आणि या भाव या दोन भावांची ही कोण आहे? बहीण आहे, बरोबर आहे. मग सूरजची ज्या अर्थी ही मामी लागते तर ते बघा सागरचे हे वडील आणि हे काका, मग काकांची ही बहीण म्हणजे सागरची कोण लागणार आहे ही? तर सागरची कोण लागणार आहे ही? आत्या लागणार आहे. कारण सूरजचा जर हा मामा मामी असतील तर सागरची ही कोण असणार आहे? सूरजची आई आहे ती सागरची कोण असणार आहे? आत्या आहे. मग आत्तेचा मुलगा म्हणजेच कोण असतो? आत्ते भाऊ. मग सूरज हा सागरचा कोण असेल तर हा आत्ते भाऊ आणि हा मामे भाऊ. बघा मग हा आहे आत्तेचा मुलगा म्हणून आत्ते भाऊ. आणि हा मामाचा मुलगा म्हणून हा मामे भाऊ. मग आपल्याला नातं कुणाचं विचारले तर सूरजचं विचारले. सूरज सागरचा कोण? मग सूरज कोण आहे तर आत्ते भाऊ. म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आत्ते भाऊ. पुढचा प्रश्न बघा, मनीषाची आई ही सुमनची आत्या लागते, तर सुमनची आई ही मनीषाच्या आईची कोण? बघा ही मनीषाची, आता मनीषा आणि ही मनीषा, मनीषाची आई, मनीषाची आई ही सुमनची कोण लागते? आत्या लागते. सुमनची ही कोण लागते तर ही आत्या लागते. मग आपल्याला माहिती आहे आत्या म्हणजे काय? वडिलांची बहीण. मग बघा वडिलांची बहीण म्हणजे आत्या. वडिलांची बहीण, वडिलांच्या बहिणीला आपण काय म्हणतो? आत्या म्हणतो. मग सुमनचे हे वडील आणि ही वडिलांची कोण आहे? बहीण आहे. हे आपल्याला समजलं इथपर्यंत, बरोबर आहे. आता आपल्याला विचारले सुमनची आई, हे सुमनचे वडील आणि हे सुमनची कोण आहे? आई आहे. तर आपल्याला मनीषाची आई, मनीषाच्या विचारले की आपल्याला सुमनची आई म्हणजे ही सुमनची जी आई आहे हिचं नातं ह्या मनीषाच्या आईशी, आईची कोण विचारले, म्हणजे आपल्याला ही सुमनची आई यांची कोण लागते हे काढायचे. मग मला सांगा आपल्या आपल्या आत्या आहे ते आपल्या आईची कोण असते तर नणंद असते, बरोबर आहे की नाही? आपण जिला आत्या म्हणतो ते आपल्या आईची कोण असते? नणंद असते. आणि बघा आता ही मनीषाची आई आहे, हे हिचा ह्या आईचा म्हणजे मनीषाच्या आईचा हा कोण आहे? भाऊ आहे. आणि मग भावाची बायको, भावाच्या बायकोला आपण काय म्हणतो बघा, भावाच्या बायकोला आपण वहिनी म्हणतो. भावाच्या बायकोला आपण काय म्हणतो? वहिनी म्हणतो, बरोबर आहे. म्हणजे ही कोण आहे? वहिनी आहे. मग आपल्याला नातं कोणाचं विचार, ही नणंद आहे म्हणजे मनीषाची आई सुमनच्या आईची नणंद लागते आणि सुमनची आई मनीषाच्या आईला ही कोण लागणार आहे तर वहिनी लागणार. म्हणजे ही वहिनी आहे आणि ही नणंद आहे, या दोघींचं एकमेकींचे नातं, ज्याला आपण नणंद भाऊजय पण म्हणतो, पण इथे भाऊजय हा पर्याय नाही आहे. मग आपल्याला सुमनची आई ही कोण लागते विचारले, मग सुमनची आई ही मनीषाच्या आईची कोण लागणार आहे तर वहिनी. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, माधुरीला दोन बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे, भावाचे नाव अजय, तर अजयला बहिणी किती? बघा ही माधुरी आहे, माधुरीला दोन बहिणी आहेत, म्हणजे बघा ही एक बहीण आहे आणि ही एक बहीण आहे आणि एक भाऊ आहे. हा एक काय आहे? हा भाऊ आहे. हम्म आता भावाचे नाव काय आहे? अजय आहे. भावाचं नाव काय आहे याचं? अजय आहे. तर अजयला बहिणी किती? मग बघा माधुरी पण ही बहीणच आहे, हे ती ह्या तिघी बहिणी बहिणी आहेत हो की नाही, आणि हा त्यांचा भाऊ आहे. मग अजयला बहिणी किती? मग माधुरी आणि ह्या दोन बहिणी, एक दोन तीन. मग अजयला किती बहिणी आहेत तर तीन बहिणी आहेत. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
पुढचा प्रश्न बघा, एका स्त्रीची ओळख करून देताना राजकुमार म्हणाले, हिची आई माझ्या सासूची एकुलती एक मुलगी आहे, तर ती स्त्री राजकुमारची कोण? बघा, प्रश्न जसा दिला तशी आपण माहिती लिहून घेऊया. एका स्त्रीची म्हणजे या स्त्रीची ओळख करून देताना हे राजकुमार काय म्हणाले, हे राजकुमार काय म्हणाले की ह्या हिची आई म्हणजे या मु हिची आई, हं? ह्या फोटोतली जी स्त्री आहे तिची आई माझ्या सासूची, यांच्या सासूची काय आहे, एकुलती एक मुलगी आहे. म्हणजे ही त्यांची कोण आहे, सासू आहे आणि या सासूला एकुलती एक मुलगी आहे, बरोबर आहे. म्हणजे हं, मग ही सासू आहे, बघा ही सासू आहे आणि त्यांना एकुलती एक मुलगी आहे, म्हणजे हिची आई ही ह्यांची एकुलती एक कोण आहे, मुलगी आहे. या सासूची ही कोण आहे, एकुलती एक मुलगी आहे. मग मला सांगा, सासू आपण, सासू कोण, आता यांची सासू कोण, तर बायकोची आई म्हणजे सासू. मग बघा ह्या मुलीची ही आई आहे, मुलीची ही आई आहे, म्हणजे राजकुमार आणि ही जी स्त्री आहे ते कोण आहेत, दोघं नवरा बायको आहेत, बरोबर आहे. कोण आहेत हे, नवरा बायको आहेत, नवरा बायको आहेत. मग या हिची आई, मग मला सांगा हिची जर ही आई असेल तर या आईची ही कोण असणार आहे, तर ही मुलगी असणार आहेत. मग हिचे हे जर राजकुमार पती आहेत तर मग यांची सुद्धा ही कोण होणार आहे, तर मुलगी होणार आहे. म्हणून मग इथं उत्तर काय आहे, तर ही मुलगी. मग त्या फोटोमधली जी स्त्री आहे ती कोण आहे, तर ती त्यांची मुलगी आहे, म्हणजे ती स्त्री राजकुमारची कोण आहे, मुलगी. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण नाती, नातेसंबंध यावरील काही उदाहरणाच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातले प्रश्न उत्तर समजले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.